माजी उपमुख्यमंत्री व शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून उबाठा दिवा शहर महिला संघटिका सौ ज्योती पाटील यांच्या वतीने दिव्यातील आकांक्षा हॉलमध्ये माजी आमदार सुभाष भोईर यांच्या हस्ते ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार करण्यात आला. तसेच केक कापून उपस्थित महिलांना अन्नधान्याचे वाटप करण्यात आले. यावेळी शिवसेना उबाठाचे दिवा शहर अध्यक्ष, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
शिवसेनेचा,
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
वंदनीय.
कल्याण लोकसभा माजी संपर्क प्रमुख आणि भावी आमदार नव्हेच तर मंत्री म्हणून सन्माननीय सुभाषदा भोईर यांच्या हस्ते या ठिकाणी शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्माननीय ज्येष्ठ नागरिकांचा, माता भगिनींचा या ठिकाणी सत्कार होत आहे. यांच्या हस्ते केक वाढवण्यात येत आहे.
सर्वांना दीर्घायुष्य लाभो यासाठी आपल्या नक्कीच आपल्या तमाम जनतेचं आशीर्वाद आहे, पाठबळ आहे, सहकार्य आहे.
पण या ठिकाणी ज्योती पाटील यांच्या माध्यमातून आदरणीय आमचे सर्वांचे नेते पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे माजी मुख्यमंत्री यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एक चांगलं काम या ठिकाणी ज्योती पाटील यांच्या माध्यमातून होतंय. बाळासाहेबांनी आम्हाला नेहमी सांगितलं होतं, 80% समाजकारण आणि 20% राजकारण. ह्या धर्तीवरच ज्योती पाटलांनी आजचा कार्यक्रम या ठिकाणी राबवण्याचं काम हातामध्ये घेतलंय. मी सर्वांना मनापासून व्यासपीठावर बसलेल्या सर्वांचं या ठिकाणी नावं घेऊन मी वेळ घालवणार नाही, कारण मी एका मिनिटात संपूर्ण आपल्याला जे अन्नधान्य वाटप करायचे त्याची सुरुवात करायची आहे. परंतु या गावा दिव्या विभागामध्ये आपल्याला सर्वांना माहित असेल, 2014 मध्ये मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं मला आमदार केलं होतं. 2014 ते 2019 पर्यंत जेवढी दिव्या गावाची सेवा करता आली आणि जास्तीत जास्त जो फंड होता तो दिवे गावाला देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला.
मधल्या काळामध्ये गॅप झाली, 2019 मध्ये काही कारणास्तव आपलं तिकीट थांबवण्यात आलं. देर है मगर दुरुस्त है, पुन्हा एकदा बाळासाहेबांच्या आशीर्वादानं, दिघे साहेबांच्या आशीर्वादानं, पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून 2024 ला पुन्हा या भागामध्ये आपल्या पक्षाचा पुन्हा आमदार होईल अशा पद्धतीचं वातावरण निर्मिती करण्याचं काम तुम्हा आम्हाला सर्वांच्या हातामध्ये आहे आणि ते तुम्हाला आणि आम्हाला करायचं आहे. म्हणून याची सुरुवात ज्योती पाटील यांच्या माध्यमातून वाढदिवसाच्या निमित्त आपण या ठिकाणी सुरू करतोय. मी ज्योतीला मनापासून धन्यवाद देतोय. सुरुवात तुझ्यापासून आहे आणि सुरुवात चांगली झाली का शेवट सुद्धा चांगला होतो. आणि एक चांगलं काम लोकांच्या पोटामध्ये अन्नधान्य आपल्या जे गरीब आहेत त्यांना आपण या ठिकाणी देण्याचं काम आपण करणार आहोत. पाऊस खूप होतोय, गेले 8 दिवस पाऊस खूप होतोय, पोटामध्ये गोळा येतोय का? मागच्या टायमाला सुद्धा अशाच प्रकारचा मोठा पाऊस झाला आणि दिव्यामध्ये मोठा पूर आला होता आणि त्यावेळेला आपण सुद्धा अन्नधान्य वाटप केलं होतं, अनेक वस्तू त्या ठिकाणी गरजूंना दिल्या होत्या. परंतु आज अशा प्रकारची परिस्थिती, देवाची कृपा आहे त्या दिव्यामध्ये आज कुठेही पाणी भरलेलं नाही आहे. तरी सुद्धा आपण आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून जो वेळ झाला तो वेळ वाया न घालवता आपण त्वरित या ठिकाणी हा जो कार्यक्रम एक चांगला कार्यक्रम आपण हातामध्ये घेतला अन्नधान्य वाटपाचा, आणि हे 1-2 नव्हे, 5-50 नाही तर 500 गरीब लोकांना या ठिकाणी अन्नधान्य वाटप करण्याचं काम ज्योती तू या ठिकाणी करते. तुला मनापासून माझ्या आणि या जमलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं तुला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतोय. एक चांगलं काम महिलेच्या माध्यमातून, एक महिला कशी सक्षम असावी याचं एक उत्तम उदाहरण या ठिकाणी ज्योती पाटीलच्या माध्यमातून आपल्या ठिकाणी मिळतंय. मी पुन्हा एकदा तुझं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या चांगल्या कामाला सुरुवात करूया. पुन्हा एकदा उद्धव साहेबांना उदंड आयुष्य मिळू द्या अशा प्रकारची आई जगदंबाकडे आपण प्रार्थना करू. आणि 27 तारखेला साहेबांचा जो वाढदिवस आहे त्या वाढदिवसाच्या निमित्तानं आजच 25 तारखेला आपण या ठिकाणी चांगलं काम सुरू करतोय. त्याबद्दल जमलेल्या सर्व जे या ठिकाणी आलेले आहेत माझ्या माता भगिनी, त्यांचं मनापासून या ठिकाणी बंधू भगिनींचं मनापासून या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज दिवा शहर महिला आघाडीच्या वतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा वाढदिवसाचा औचित्य साधून आज आम्ही महिला आघाडीतर्फे ज्येष्ठ नागरिक सत्कार व अन्नधान्य वाटपाचा उपक्रम हाती घेतलेला आहे. या कार्यक्रमासाठी असंख्य नागरिक इथे उपस्थित आहे. पावसाची वेळ असून अनेक ठिकाणी पाऊस भरलेला आहे, तरी पण साहेबांना आशीर्वाद देण्यासाठी ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यातील नागरिक येथे मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहे. या मोठी गर्दी पाहून साहेबांवर जो प्रेम आहे नागरिकांचा ते असं सिद्ध होते की लोकसभा तर गेली, आता येणारी विधानसभेवर उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल चिन्ह धगधगणार आणि मोठ्या प्रमाणात साहेबांना विजयी करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाटील यांच्या हस्ते आज अन्नधान्याचा वाटप कार्यक्रम झालेला आहे. त्यांचा मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.
ज्योतिताई पाटील यांनी अन्नधान्य वाटप केले, यांचे मी आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाटील या दिवा शहरातल्या अतिशय प्रभावित व्यक्ती आहेत आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी दिव्यामध्ये राहतो इतक्या वर्षापासून, जवळजवळ 16-17 वर्षापासून, तेव्हापासून मी बघत आलेलो आहे. कायम ज्योतिताईंनी विविध स्वरूपामध्ये कार्यक्रम घेतलेले आहेत. लोकांना, गोरगरिबांना अनेक वेळेला अन्न वाटप केलेलं आहे, हळदी कुंकूचे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत आणि अनेक माध्यमातून त्यांनी लोकांची वेळोवेळी मदत केलेली आहे. तसंच इतर वेळेला जेव्हा कधी आम्हाला पावसामध्ये त्रास होतो त्याला सुद्धा आमच्या एका फोनवरती आमच्या चाळीमध्ये त्या धावून आलेल्या आहेत व ज्या काही समस्या आहेत त्या समस्या त्यांनी पूर्णपणे सोडवलेल्या आहेत. आणि एवढंच नव्हे तर दिव्यात आजपर्यंत जेवढे जेवढे कार्यक्रम घेण्यात आलेले आहेत त्यांचा कार्यक्रम म्हटला तर दिव्यातून अतिशय प्रमाणामध्ये गर्दी होत आहे. तुम्ही मागे पाहतच असाल, अनेक लोकांची गर्दी, बसायला जागा नाही, लोकांना उभारायला जागा नाही. अशा या ज्योतिताई पाटील यांच्या कामगिरीबद्दल मी काय सांगू, मला जास्त काय सांगू शकत नाही मी. तरी पण ज्योतिताईंना मी शुभेच्छा देतो की असंच दिव्यातील जनतेच्या मागे सदैव तुम्ही उभे राहा. दिव्यातील जनता सुद्धा सदैव तुमच्या पाठीशी उभा राहील.